नमस्कार, मी विष्णू बुरे. तर हा परत हा व्हिडिओ बनवतो याचं कारण असं आहे की आता 1.1चे इथे असे दोन चंबर आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं झाकण नाही आणि पूर्ण बेकार अवस्थेत आहेत. त्याच्यामुळे तिथे एक इनोव्हा कार आहे, त्या खड्ड्यामध्ये गेली आणि अडकली. तिलाही क्रेनच्या सहाय्याने काढावं लागेल, कारण खड्डा जेवढा मोठा आहे तो अशी निघणारच नाही, क्रेनच्या सहाय्यानेच तिला काढावं लागेल. तर गेले कित्येक महिन्यापासून आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दोन चॅनलवर व्हिडिओ शेअर केले. आम्ही या माध्यमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला की इथं खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पण तरीसुद्धा कुठल्याही अधिकाऱ्याला जाग आली नाही आणि इथं पाहणी करून याची व्यवस्था केलेली नाही, दुरुस्ती केलेली नाही. चंबर हा बघू शकता, एका महिन्यात 4 ॲक्सिडेंट झाले तिथे. <coughs> एका महिन्यात 4 ॲक्सिडेंट. तर पहिला ॲक्सिडेंट तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये जो पिकअप होती ते पूर्णपणे पलटी झाली, गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सुदैवाने इथं जीवितहानी झाली नसली तरीसुद्धा गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण इथं फुटपाथवरती पण लोक ये जा करत असतात. सुदैवाने तिथे कोण नव्हतं म्हणून जीवितहानी टळली, पण त्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. दुसरा इथं ट्रक होता, ट्रक पण सेम याच खड्ड्यामध्ये फसला होता, त्यालाही क्रेनच्या सहाय्यानेच काढावं लागलं. ट्रकचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याच्यानंतर एक टाटा सुमो, त्याच्यामध्ये पूर्ण फॅमिली होती, पूर्ण फॅमिली भरलेली होती फॅमिलीने गाडी, ती पण याच सेम खड्ड्यामध्ये अडकली होती. तर त्या लोकांनी दगडी वगैरे टाकून ते कशी बशी ती काढली, कारण हा खड्डा बघू शकता 5 ते 6 फूट खड्डा आहे हा. याच्यामध्ये जर रिक्षा गेला तर जागेवर पलटी होणार. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं लोकांची ये जा असते. आणि नंतर याच्यामध्ये एक इनोव्हा पण या सेम खड्ड्यामध्ये फसली, तिलाही क्रेनच्या सहाय्यानं काढण्यात आलं, कारण असा निघणारच नाही, कारण ते खड्डाच एवढा मोठा आहे, 5 ते 6 फुटाचा खड्डा आहे इथे. आणि याच खड्ड्यात एक केमिकलचा प्रवाह एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो, हे बघू शकता. पूर्ण अक्षरशः याचा श्वास घेण्याला पण त्रास होतो, डोळ्यामध्ये गेलं तर त्याची खास डोळ्याला सुटते. अशा अवस्थेत हा केमिकलचा प्रवाह याच्यामधून निघत असतो. रात्रीच्या वेळेला खूप प्रवाह असतो याच्यामध्ये. तर हे लोक, हे बघा टेक्नॉलॉजी, ही टेक्नॉलॉजी भारताबाहेर गेली नाही पाहिजे, हे बघू शकता. तर रात्रीच्या टायमाला आता हे लाईट असतो, इथे लाईट चालू नसतो हा, आणि हा गाड्या स्पीडमध्ये असतात, त्याच्यामुळे ही टेक्नॉलॉजी बघा इथं हे असे बांबू लावलेत आणि सडका प्लायवूड लावला आहे. हे प्लायवूड बघा, ही बघा बघू शकता, हे आपल्या मुंबई महाराष्ट्राची टेक्नॉलॉजी आहे ही. कारण याच्यामुळे ॲक्सिडेंट होणार नाही का?
हे अशी टेक्नॉलॉजी आहे. आता 1.8च्या वरती एक कार अडकलेली आहे, इनोवा क्रिस्टा कार आहे, ती पण असाच सेम खड्डा आहे तिथे पण चेंबरचा, त्या खड्ड्यामध्ये ही कार अडकली. आम्ही 2-3 चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला, दाखवण्याचा प्रयत्न केला, पण एकाही अधिकाऱ्याला जाग आली नाही आणि इथं येऊन याची पाहणी करून याची दुरुस्ती केली नाही. अजूनही कुणाचे जीवितहानी होण्याची वाट बघत आहेत का? मोठा दुर्घटना होण्याची वाट बघत आहेत का? आता तिथे एक इडलीवाला असतो, तिथे लोकांची वर्दळ असते इडली खाण्यासाठी, कारण तिथं पण आत्ता जीवितहानी झाली असती. सुदैवानं तिथेही कोणी नव्हतं म्हणून जीवितहानी झाली नाही, कारण ती कार पूर्णपणे त्या खड्ड्यामध्ये अडकलेली आहे. सेम खड्डा तोच आहे. तर इथे माझा एक प्रश्न आहे आणि जनतेचा एक प्रश्न आहे, वेळोवेळी सांगूनही इथं कुठल्याही अधिकाऱ्याला इथं जाग आली नाही आणि इथं पाहणी करून या चेंबरची दुरुस्ती केली नाही. इथं वर्दळ खूप असते, टू व्हीलरपासून मोठमोठ्या कंटेनरपर्यंत इथं वर्दळ असते. इथं कधीही ॲक्सिडेंट होऊ शकतो. एका महिन्यात 4 ॲक्सिडेंट झाले तरीसुद्धा एकही अधिकाऱ्याला इथं जाग आली नाही. कारण बोलतोय आपण निश्चय केला नंबर पहिला, पण हे कुठला नंबर पहिला आहे? इथं ना निश्चय आहे ना नंबर पहिला आहे, फक्त ते कागदावरच दिसू शकतो. कारण इथं एका दिवसाचा प्रश्न नाही, पावसाळ्याच्या आधीपासून इथं हे प्रॉब्लेम आहे, तरीसुद्धा कोणी इथं यायला तयार नाही आणि इथं या चेंबरची दुरुस्ती करायला तयार नाही. माझी एकच विनंती आहे की ह्या लवकरात लवकर या चेंबरची पाहणी करून केमिकलचा प्रवाह कुठल्या कंपनीतून होतो आणि त्याचा नागरिकांना त्रास होतो त्या कंपनीवर तात्काळ कारवाई करून या दोन्ही चेंबरची दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून इथे दुर्घटना होणार नाही, दुर्घटना होऊन कुठली जीवितहानी होणार नाही याची दक्षता MIDC महानगरपालिका या अधिकाऱ्यांनी घ्यावी. आणि 1.1चे इथेही 2 चेंबर आहे, त्या चेंबरचीही दुरुस्ती करून त्याच्यावर नवीन झाकण टाकण्यात यावे आणि याच्यावरही नवीन झाकण टाकण्यात यावे, जेणेकरून इथं कुठलाही दुर्घटना होणार नाही याची दक्षता MIDC अधिकारी, महानगरपालिका यांनी घ्यावी, ही नम्र विनंती.